संभाजी दादा बसदे कागळ्याचे वाईस चेअरमन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मधनही त्यांनी आज प्रवेश केलाय पण मला वाटत याच्याने आज खऱ्या अर्थाने चांदवड तालुक्यात असेल उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल ही भारतीय जनता पक्षाच्या विचाराला जुळून घेऊन आज यांच्या सर्वांच्या प्रवेशाने नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जे काही सामाजिक काम राजकीय काम भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपण करतो याला अजून बळ येईल येणाऱ्या नगर परिषदेमध्ये पण भूषण भैया कासलीवाल यांच्या आणि भाऊच्या नेतृत्वामध्ये जे आपण नगर याला सामोरं जातो याच्यामध्येही आपल्याला त्याची मदत होणार आहे आणि त्याच्यामुळे आज गिरीश भाऊचे आणि शिरीष भाऊचे म्हणजे गिरीश भाऊंनी संमती दिली शिरीष भाऊचे इथं स्वागत

माझ्या समोर बसलेले सर्व बंधू आणि भाऊंचा पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे पक्षामध्ये बऱ्याच दिवसापासून बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती पण काही योग येत नव्हता काही जमत नव्हतं पण आज गेल्या दोन तीन दिवसापासून मी बोलतो राहुल दादांचं माझंही बोलणं झालं आणि आज तो दिवस आलेला आहे आज खरं म्हणजे हा कार्यक्रम मोठ्या मैदानामध्ये पाहिजे होता आणि आपल्याकडेच पाहिजे होता ताणवडला त्याची मजा काही आपल्याकडे मध्ये वेळीच होती पण आज मुख्यमंत्री येत आहेत खूप कार्यक्रम या ठिकाणी शहरामध्ये आहेत कुंभमेळेच्या निमित्ताने वेळ आता कमी निवडणुका घोषित झालेल्या आहेत त्यामुळे आता निवडणुकीमध्ये ज्या वेळेला येऊ त्यावेळेला मोठी सभा होईल त्यावेळेला निश्चित आपण एक संवाद साधू म्हणू पण आज शिरेज भाऊ आहेत आणि त्यांच्या क्षेत्रातले राजकारणातले आहेत सामाजिक कार्यकर्ते आहेत सर्वांनी पक्षामध्ये या प्रवेश केलेला आहे त्यामध्ये विशेष करून शिरज भाऊ कोर्मात्र आहेत त्याबरोबर अनेक नाव आहेत त्यांनी नाव घेऊ या ठिकाणी पण शहरामध्ये सुद्धा प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते विविध पक्षांचे त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केला आहे गुरुजी बक्का हे अनेक दिवस मोठं माहित आहेत नगरसेवक आहेत महापौर आलेले आहेत महानगरपालिके नाशिकचे त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे माजी नगरसेविका नंदिनीताई बोडके माजी नगरसेविका कैलासवासी विमलताई पाटील यांचे चिरंजीव नरेश पाटील नरेश नरेश पाटील नीलम पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे गौरव कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते उपाध्यक्ष शिवाजी बसने अजून कोणपण प्रमुख बाबा पादोरकर कोणपण श्री बस सरपंच अनेक सरपंच आहेत सहकार क्षेत्रातले प्रमुख पदाधिकारी आहेत या सगळ्यांनी पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आपलं सगळ्यांच मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो आजपासून आपण झालेला आहात काँग्रेस पक्ष आणि शरद पवार साहेबांकडे होते नंतर काँग्रेसकडे आले शिवसेने पण आता हा प्रवेश तुमचा शेवटचा आता कुठे प्रवेश करायचा मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहात आता बाकी पक्ष त्याचं अस्तित्व वगैरे बोलत नाही शरद पवारचं काय उभा ठाकरे काय किंवा आता काँग्रेस नसल्यासारखीच आहे नेतृत्व हीन काँग्रेस आहे भरखडलेल्यासारखी त्यांची परिस्थिती आहे आणि मी त्याच्याबद्दल जास्त काही बोलणार नाही पण आता तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहात आपल्याला माहिती देशामध्ये सर्वाधिक आमदार असतील सर्वाधिक खासदार असतील आणि सर्वाधिक जगामध्ये कुठल्या पक्षाचे सदस्य भारतीय जनता पक्षाचे आहेत मोदीजींच्या नेतृत्वात दे आज देश किती पुढे चाललेला याची आपल्याला कल्पना आहे कशा पद्धतीने प्रगती होते सगळ्या क्षेत्रामध्ये आपण किती पुढे चाललेलो मोदीजी अकरा वर्षापूर्वी पंतप्रधान झाले त्यावेळेला आपण अकराव्या नंबरवर होतो आज आपण चौथ्या नंबरवर पाचव्या नंबरवर आलेलो आपली अर्थव्यवस्था सुधारलेली आहे अतिशय वेगाने आपली घोडोळ चाललेली सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही रोड बघतायत या दहा वर्षामध्ये कशी परिस्थिती झालीच्या बाबतीमध्ये रेल्वे कशा सुपरफास्ट निघालेल्या आहेत विमानं कशा पळायला लागलेली आहेत सगळ्या जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहेत इंडस्ट्रीज किती वेगाने या ठिकाणी वाढायला लागलेली आहे आणि म्हणून मोदींच्या नेतृत्वाखाली सगळ्याच ठिकाणी विशेष करून पाकिस्तान सारखं छोटसं राष्ट्र बांगलादेश सारखं छोटसं राष्ट्र आपल्याला जेव्हा जेव्हा दम भरायचं चायना तिकडून आपल्या वाटेला जायचं बॉर्डर मस्ती करायचं पण आज मोदींच्या नेतृत्वाखाली देश सुरक्षित आहे आपल्याला याची कल्पना आहे पाकिस्तानने पूर्वी नुसतं बॉम्बस्फोट केला तरी आम्ही युरोपकडे पाया पडत जायचो अमेरिकेकडे पाय पडत जायचो पण आज ती परिस्थिती राहिली नाही ना आज इतका जॉब पत्थरचे त्या ठिकाणी आहे आणि म्हणून मला असं वाटतं एका सक्षम हातामध्ये या देशाचं नेतृत्व आपण सोपवलेलं आहे आणि म्हणून देशामध्ये जे मोदीजी असतील राज्यामध्ये आता, राज्या आता देवेंद्र जी आहे आपल्याला देवेंद्रजी बद्दल मी फार सांगावं अशा कुठलाही विषय नाहीये मला वाटतं अतिशय बुद्धिमान अतिशय दूरदर्शी वेळा असलेला माणूस आपल्या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे मला वाटतं देवेंद्रजी खाली आता वर्षभरामध्ये जी घोडदौड चाललेली मागच्या काळामध्ये एक एकदा होते आम्ही सत्तेमध्ये सगळे होतो आणि इतक्या वेगाने आपण आता पुढे चाललेलो आहोत त्यामुळे मला असं वाटतं प्रवाहाच्या वाहून चालत नाही हातपाय हरून दुखावे लागतात मग बुडावं आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपला अतिशय चांगला निर्णय आज या ठिकाणी घेतलेला आहे दादा त्या ठिकाणी आमदार आहेत आमचे कुठे हा तर सगळी मंडळी त्या ठिकाणी आहे आपण त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी प्रवेश झालेला आहे दादा तर अतिशय सिनियर आहेत मला वाटतं अनेक निवडणुका आपण लढलेला आहात आपण दोन वेळा आमदार होतात आपण कुठल्या कुठल्या साली होता नव्याण्णव नऊ नव्याण्णव नऊ मी पण होतो मी पंच्याण्णव पासून आमदार आहे मी सतत सात वेळा निवडून आलेलो आहे त्यावेळेला आता माझ्या सोबतच त्यावेळेला ते होते पण तुम्ही निवडणुका खूप मला म्हणजे मलाही एवढं मी फक्त निवडून आलेले काही हरकत नाही पण आता निश्चित दादाही आमच्या सोबत आहेत आपण सगळेजण मिळून नवे कार्यकर्ते असतील जुने कार्यकर्ते आपल्यामध्ये कुठे भेदभाव राहणार नाही एकदा तुम्ही माझ्यामध्ये आला की म्हणजे फक्त तुम्ही सगळे एकत्र होतात जे पाणी रे पाणी रंग म्हणतात आपण जाणं देसा तुम्ही झालेला आहात आता कुठेही काही अडचण नाही काही आपल्याला तर काळजी करण्याची गरज नाही आपण सगळे जण मिळून आपल्या भागातला विकास कसा होईल आपल्या तालुक्यातला मतदारसंघाचा विकास कसा होईल आपल्या जिल्ह्याचा विकास कसा होईल त्यासाठी सगळ्यांनी आपण प्रयत्न करायचे आहेत आता दादा सांगितल्या ठिकाणी मी वैयक्तिक काम घेऊन येणार नाही वैयक्तिक कार्यकर्त्यांची कामं असतात ती करावी लागतात बोलावं लागतं प्रयत्न करावे लागतात त्या कमी पडणार नाही राहुल दादा आपण दोघं हातात हात ठिकाणी आमदार आलेले आहात तुम्ही त्या बरोबरीचे आहात त्यामुळे मला असं वाटतं दोघ जण या ठिकाणी हातात घालू शास्त्रीवादी आहेत आणि सगळेजण मिळून आपण काम करूया कुठेही आपल्याला तक्रारीला वावर राहणार नाही दादा कुठे तक्रारीला वावर राहणार नाही की बाबा उद्या लोकांना न्याय मिळत आहे आम्हाला हे करत आम्हाला डावलत का आमची कामं होत नाही का मला निधी मिळत नाही असं कुठेही होणार नाही आणि कुठं आपण निश्चिंत राहा आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये आलेला म्हणून पुन्हा आपलं सर्वत्र या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो आपल्याला शुभेच्छा देतो साहेब गाडी तिकडून निघालेली आहे मला जाणं फार सभेला सगळं आवश्यक आहे आता इथून सभेला सगळ्यांनी यायचं आहे अक्कर मैदान अक्कर मैदानावर खूप मोठी सभा आज आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांना त्या ठिकाणी आहे सात आठ लहान मंत्री आहेत पण खूप मोठा कार्यक्रम आपण कुटुंबाच्या निमित्ताने त्या ठिकाणी घेतलेला आहे सर्वांना आग्रहाचं निमंत्रण की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं पुन्हा आपल्या सगळ्यांचे त्याला मनापासून सगळ्यांच्या सहकार्यांचे सगळे प्रमुख लोक त्यांचे नाव वेळेवर घेता आले नाही आपण सर्वांचं पुन्हा या ठिकाणी स्वागत करतो आणि म्हणतो थांबतो जय हिंद जय भारत